हे मित्रांनो, तर चला तर आज मग दिवाळीनिमित्त आज आपण चाललेलो आहोत घरी आणि आज डायरेक्ट आपल्याला कंपनीतून जायचं डायरेक्ट घरी. आज आपण का फ्लॅट वगैरे येणार नाही, तर तुम्हाला सांगतो डायरेक्ट घरी जायचं आहे. आणि त्यात जो वेगळा आनंद होतोय ना तो म्हणजे काय माहिती का, की आज आयुष्यातल्या माझ्या 23व्या वयामध्ये मी पहिल्यांदा आता घरच्यांसाठी स्वतःच्या पैशाने काहीतरी घेऊन जाणार आहे. म्हणजे जे मी एज्युकेशनमध्ये इन्व्हेस्ट केली होती त्या इन्व्हेस्टचा आता रिटर्न भेटायला लागला असं म्हणायला काही हरकत नाही. एक आनंद वेगळा असतो तो की घरच्यांनी आपल्यासाठी इतके दिवस कष्ट वगैरे केलेले असतात आणि then त्याच्यानंतर आपण आपल्या पहिल्या पेमेंटनी ह्या दिवाळीला मी घरच्यांसाठी काहीतरी नेणार आहे. तर ते काही काही नेणार आहे मी तुम्हाला नंतर सांगेनच. पण हा आनंद जो आहे ना मित्रांनो, एकदम एकदम वेगळा आहे. कारण यार आपण आपल्या स्वतःच्या पैशाने आता आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी घेऊन चाललेलो आहे, आपल्या बहिणीसाठी, म्हणजे खूप खूप वेगळा आनंद आहे हा. आणि मी तुम्हाला दाखवलंच की मी काय काय खरेदी वगैरे करणार आहे आणि then मी काय काय घरच्यांना गिफ्ट्स वगैरे देणार आहे दिवाळीला. कारण because माझ्या पहिल्या पेमेंटचे ते आनंद तर असणारच ना, आणि तुम्हाला पण आनंद 100% होत असणार. कमेंट करायला विसरू नका की आनंद तुमचा कुठपर्यंत आहे, ढगात आहे का जमिनीवर.